त्यानंतर सूर्यभानजी वहाडणे आणि प्राध्यापक नास फरांदे हे विधान परिषदेचे उपसभापती होते आणि त्यानंतर परत फरांदे सर हे सभापती झाले आणि बाळासाहेब भारदे हे देखील विधानसभेचे अध्यक्ष होते. निश्चितच हे पद अतिशय महत्त्वाचं आहे, मानाचं आहे आणि म्हणून मला असं वाटत होतं की या पदासाठी माझी नेमणूक होत असताना निश्चित सगळ्यांच्या मनामध्ये ही चर्चा होती, विचारही होते आणि म्हणून नुकत्याच निवडणुका देखील पार पडल्या. पोपटराव पवारांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं वर्णन केलं की लोकसभा आणि विधानसभा संपल्याच्या नंतर जिल्ह्यातील सगळे पक्ष एकत्रित आणून असा हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे आणि एक चांगला त्याच्यातून संदेश देण्याचं काम देखील केलेलं आहे. आणि म्हणून मला निश्चितच माझ्या आणि माझ्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेत्यांच्या कर्जत जामखेडमधील लोकांच्या मनामध्ये शल्य होतं की आपला पराजय झाला आणि म्हणून निश्चित पराजय झाल्याच्या नंतर सगळ्यांना दुःखही झालं. परंतु ज्यावेळेस मी सभापती झालो, अनेक पदासाठी चर्चा झाली, पण कर्जत जामखेडचा भूमिपुत्र म्हणून यशस्वी जरी झालो नाही तरी अहिल्यानगरचा सुपुत्र म्हणून महाराष्ट्रामध्ये मी यशस्वी झालो. आणि निश्चितच मला पद मिळत असताना आमचे राजेंद्र तात्या फाळके आमचे खास विशेष स्नेही आहेत, विरोधक, त्यामुळं ते म्हणाले की जेव्हा केव्हा पराजय होतो तेव्हा मोठी संधी प्राप्त होते. मग काही पराजय झालेला तर त्यांना माहीत नाहीत, पण मी दोन हजार दोन साली मार्केट कमिटीचा उमेदवार होतो. मला कोणत्याच पॅनलनी पॅनलमध्ये घेतलं नाही. स्वभाव लढण्याचा असल्या कारणाने मी अपक्ष लढलो. मी दोन मताने जिंकलो, पण रिकाउंटिंगमध्ये मी एक मताने हरलो. कारण अपक्षाला गाजावाजा करायला, बोबाटा करायला, दबाव आणायला पाठीमागे कोणीच नाही. ज्याचा उमेदवार निवडून येण्याचा होता ते जोरात होते आणि ज्याचा लांब डिपॉझिट गेलं होतं त्याला तो म्हटला आम्हाला काय करायचं. पण मी ज्या दिवशी दोन हजार दोन साली कृषी उत्पन्न बाजार समितीचा उमेदवार म्हणून पराजित झालो त्याच दिवशी मी तालुक्याचा नेता झालो.
आणि म्हणून तात्या म्हटले, तात्या हा फक्त तुमच्या माझ्या लढाईत झालेलाच तुमचा प्रसंग लक्षात राहिला. एकोणीसला पराजय झालो, विधान परिषदेचा आमदार झालो. चोवीसला पराजय झाल्याच्या नंतर सभेच्या आणि विधान परिषदेच्या दोन्ही सभागृहाचा सुप्रीमो पॉवर विधान परिषद किंवा विधिमंडळाच्या परिसरामधली सुप्रीमो पॉवर जी आहे त्या चेअरवर जाऊन मी बसलो. लोक म्हणले देवाचं काही खरं नाही, पण माझी अपार आणि नितांत श्रद्धा आहे. देवाचं अर्धवट जरी खरं नसलं तरी देवाभाऊचं पूर्ण खरं झालं. त्यामुळं नेतृत्वाच्या प्रती श्रद्धा आणि निष्ठा असली की अडचण येण्याचं कारणच नाही. आणि म्हणून एकोणीसला जरी हरलो तरी मंत्रिपदाच्या चर्चेत होतो. चोवीसला हरल्याच्या नंतर देखील मंत्रिपदाच्या आणि प्रदेशाध्यक्षाच्या आणि सभापतीच्या चर्चेत होतो. याच संकुलामध्ये विद्यमान प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेबांनी सांगितले आढावा बैठकीमध्ये की राम शिंदेच अध्यक्ष होणार होते, पण मी अध्यक्ष झालो. माझ्या जिल्ह्यात येऊन अशी कबुली त्यांनी दिली. आणि चौदा पासून चोवीस पर्यंत प्रदेशाध्यक्षाला नाव चर्चेत आहे, पण कोणतंही पद मला मिळताना सहजासहजी मिळत नाही. मी बावीसला आमदार झाल्याच्या नंतर त्याच दिवशी महाविकास आघाडी सरकार कोसळलं आणि महायुतीचं सरकार आलं आणि निश्चितच तात्काळ बहुमताच्या जवळ होतो आम्ही. आणि मी सभापती हो, मंत्री होणार, सभापती होणार, काहीतरी होणार, पण सभापती व्हायला अडीच वर्ष लागले. कारण कोणतीच गोष्ट सहजासहजी मिळत नाही हे माझ्या पत्रिकेत लिहिले असं वाटतं. त्याचं कारण तुम्हाला मी दोन हजार चारचं सांगितलं. आणि निश्चित स्वरूपामध्ये मी तालुक्याचा अध्यक्ष पक्षात काम करायला लागल्याच्या नंतर चार वेळा इच्छुक होऊन मी मला पक्षाचा अध्यक्ष होता आला नाही. मी चौथ्या वेळेस अध्यक्ष झालो. शहाण्णव साली सत्त्याण्णव साली मी पंचायत समितीची निवडणूक लढवली, मानपत्रामध्ये आता आपण वाचलं. पण मी दोन हजार सहा साली तालुक्याचा अध्यक्ष झालो.
पण दोन हजार चार पर्यंत मला कुठलंही पक्षाचं पद नव्हतं. मी राज्याचा युवा मोर्चाचा उपाध्यक्ष झालो, त्याच्यानंतर जिल्ह्याचा चिटणीस झालो, त्याच्यानंतर दोन हजार सहा मध्ये तालुक्याचा अध्यक्ष झालो. आणि जसा तालुक्याचा अध्यक्ष झालो सरपंचाच्या नंतर, त्यावेळेस मिसेस दोन हजार सातला सभापती झाली आणि दोन हजार नऊला आफ्टर डिलिमिटेशन कर्जत जामखेड हा ओपनसाठी मतदारसंघ झाला आणि मी प्रयत्न केला की मला आमदारकी लढायची. पण आमदारकी लढायची म्हणल्यानंतर लोक हसायचे. त्याच्यातले एक विठ्ठलराव लंघे आता व्यासपीठावर असते तर त्यांनी सांगितले असते, कारण ते त्यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. ते म्हणजे हेव कसा व्हायचा आमदार, आणि ते बी इच्छुक होते त्यावेळेस. पण मला तिकीट मिळालं. कैलासवासी नेते आमचे गोपीनाथजी मुंडे साहेब काही झालं तरी म्हणले राम शिंदेला तिकीट द्यायचंय. मला तिकीट दिलं. जसं मला तिकीट दिलं तसे अख्खे माणसं पक्ष सोडून गेले. आमच्या बरोबर पक्षातले माणसंच राहिले नाही. पण मी जिंकलो. तसं हेमंतराव तुम्ही वारंवार सांगत होते, आम्ही आहोत, आम्ही आहोत. आता मी जसा सभापती झालो, आता परिस्थिती जरा विपरीत आहे. आता सोडून जाण्यासारखी परिस्थिती नाही आहे, कारण मी सर्वोच्च पदावर आहे. मी दोन्ही सभागृहाच्या सभेचा मी पती आहे, सभापती आहे. त्यामुळे हे काही प्रसंग एकदाच आले असं नाही, अनेक वेळा प्रसंग आले. खरं तर या जीवनामध्ये असं स्वप्न सुद्धा बघू शकत नाही, जे मी सगळं बघू शकत नाही स्वप्न, किंवा अजून कोणी बघेल का नाही मला माहित नाही, पण माझं स्वप्न मागेच साकार झालेलं आहे. कारण अठरा विश्व दारिद्र्य नशिबी आल्याच्या नंतर असं स्वप्न कोण बघू शकतो? आणि हा नगर जिल्ह्याच्या इतिहासामध्ये सर्व शुगर लॉबी, प्रस्थापित मोठे मोठे दिग्गज या जिल्ह्याने नेतृत्व राज्याला दिलेलं आहे. आणि माझ्यासारखा एका छोटा माणूस अतिशय हलाखीची, अठरा विश्व दारिद्र्य असलेली गरिबीच्या घरात जन्म घेतलाय. आई अशिक्षित, बाप अशिक्षित, माझ्या तिन्ही बहिणी अशिक्षित, मीच एकटा पोस्ट ग्रॅज्युएट आहे, मीच एकदा M S C B Ed आहे. आणि मग प्रसंग सांगायचं जर झालं तर स्वप्न सुद्धा बघण्यासारखी परिस्थिती नाही आणि ते आता साकारताना आपल्याला दिसते. म्हणजे वडिलांनी सालं घातले, एकाच मालकाच्या हितात चौतीस ते पस्तीस वर्ष सालं घातली, सालकरी. आणि मला अभिमान वाटतो त्याचा सांगायला, कारण ते काही झाकून लपून ठेवायची गोष्टच नाहीये. ज्याच्या पोटी आपण जन्म घेतला ते सांगायचं गैर काय आहे त्याच्या. बहात्तरच्या दुष्काळामध्ये तर आमच्या घराची आणि पूर्ण घराण्याची अशी परिस्थिती होती, आता इथं बऱ्याच लोकांना माहित पण नसेल, बरबडा आणि पांढरफळी खाऊन आमच्या सगळ्या घराण्यांनी दिवस काढलेले आहे. आणि त्यावेळेस सुकडी यायची, मी तर लहानच होतो, त्या सुकडीवर जगलेली आम्ही माणसं आहोत. कसं काय स्वप्न बघू शकतो? स्वप्न बघूच शकत नाही. पण मनामध्ये इच्छा आणि दृढ निश्चय आणि लक्ष भेदण्याची ताकद आणि हिंमत उराशी बाळगून त्या दिवसापासून आजपर्यंत मी काम करत आलेलो आहे. काही प्रसंग तर असे आहेत, काही मोजकेच प्रसंग सांगेल. मी ज्यावेळेस आमच्या मामाच्या गावाला चाललो होतो लहानपणी, मामाच्या गावाला जात असताना उन्हाळ्याचे दिवस होते, पाय भाजत होते आणि मी ते गवताचे बेट असतात कच्च्या रस्त्यावरती, त्या गवतावर ह्या गवतावर उडी मारायचो, का तर पाय भाजू नये म्हणून. आईने बघितलं, पदर फाडला आणि पायाला गुंडाळला. त्याच्यामुळं गरिबी काय असते हे जवळून पाहिले आणि निश्चितच या गरिबीच्या संदर्भामध्ये विचार करत असताना ज्यावेळेस अशा सगळ्या प्रसंगाला आपण तोंड देतो जातो, मला वाटतं माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी देखील सांगितलं की आमच्या डोक्यात कधी सत्ता गेली नाही, त्याचं कारण मी हे विसरलो नाही आणि विसरायची अजिबात शक्यता नाही.
आणि म्हणून खऱ्या अर्थानं अण्णासाहेब डांगे जर चोंडीला आले नसते आणि चोंडीचा विकास करायचा जर ठरवलं नसता तर कदाचित मी इथपर्यंत आलो नसतो. एकोणीसशे पंच्याण्णव साली मनोहर जोशी आणि उपमुख्यमंत्री गोपीनाथजी मुंडे साहेब आले, ग्रामविकास मंत्री म्हणून अण्णासाहेब डांगे आले. मी नुकताच पोस्ट ग्रॅज्युएट झालो होतो, चोंडी विकास प्रकल्प हाती घेतला होता आणि अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारा, पळणारा, धावणारा, सकारात्मक कार्यकर्ता एक तरुण त्यांच्या नजरेमध्ये भरलो. आणि त्यांनी मला सांगितलं की तुला हे करायचंय, मी का करायचंय, कशासाठी करायचंय, याच्यातून काय होणार आहे, मी शिक्षण घेतलंय, माझ्या शिक्षणाचं काय होणार आहे, काही विचार आचार न करता मी धावत आणि पळतच राहिलो. त्यानंतर सरपंच झाल्याच्या नंतर अतिशय बिकट परिस्थिती निर्माण झाली आणि मला असं वाटलं की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना त्यांच्या माहेरच्या कुळात दुसरा कुणीच सापडला नाही, मीच सापडलो का? पोस्ट ग्रॅज्युएट होऊन सुद्धा मलाच या कामाला लावलं आणि माझ्यावर किती बिकट परिस्थिती आली, असा माझ्या एकदा मनामध्ये प्रश्न आला. पण बघा परिस्थिती कशी आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं त्रिशताब्दी जन्मवर्ष आहे. त्यांच्या माहेरचा कुळातला महाराष्ट्राच्या राज्यात सर्वोच्च पदावर जाण्याचा मान स्वातंत्र्य उत्तर काळात पहिल्यांदा मिळाला आणि देशात धनगर समाजाला हा पहिल्यांदा मान मिळाला संविधानिक आणि पीठासीन अधिकारी म्हणून. सात तारखेला या देशाचे पंतप्रधान, राष्ट्रपती, गृहमंत्री, उपराष्ट्रपती यांना सहा आणि सातला आता मी भेटायला जाणार आहे. त्यामुळे कधी कोणचं स्वप्न न बघितलेला माणूस आणि कधी बारीक मधल्या बारीक माणसाला मी कधी विसरलो नाही. माझा एक दलित समाजातला, माझं एक वर्ष शाळा सोडली, कॉलेज सोडलं, त्यावेळेस एक माझा दलित समाजातला एक मित्र झाला, गावातलाच. नेमका या निवडणुकीच्या काळात तो एक्सपायर झाला. सकाळीच त्याला अटॅक आला आणि गेला. मी तिथंच त्याच्या घरी गेलो, तासभर रडत बसलो निवडणूक सोडून. त्याच्यात थोडासा डोक्यावर परिणाम झाला होता. कधी माझी गाडी पळत चालली घरातून की तो आडवा यायचा. गृहमंत्री झाले होते, त्याला वाटलं हे वेडा माणूस हल्लाच करतोय मंत्र्यावर. मीच उतरून पळालो, त्याला म्हणलं सोडा सोडा सोडा, कारण त्याचा माझ्यावर जो जीव होता तो महत्वाचा होता.
त्यामुळे मी माझ्या लहानपणापासून आतापर्यंत कोणालाही कधी विसरलो नाही. परवा देखील रवी भवनमध्ये आम्ही जेवायला गेलो, बंगला मिळाला, माझ्याबरोबर शहाजीराजे होते वाटतं. तर एक दसपुते नावाचा गृहस्थ तिथं होता, आता सेक्रेटरी आहे. तो म्हणला, मी साहेब सेक्रेटरी दसपुते. म्हणलं मी तुम्हाला ओळखतो, तुम्ही नगरला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते. म्हणलं ना, सव्वीस वर्षानंतर त्याला मी ओळखलं. आणि म्हणून कधी कोणाला मी असं आकस मनामध्ये काही ठेवलंय असं कधी काही केलं नाही. या सर्वोच्च पदावर जात असताना नक्कीच आपल्या सर्वांच्या आशा आणि अपेक्षा आहेत. ओगले साहेबांनी सांगितलं की उजवी बाजू आणि डावी बाजू, सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष, आणि मला त्या पदावरती नेमणूक दिलेली आहे. मी जिथे जाईल तिथं माझं स्थान निर्माण करणारा माणूस आहे. लोकांना डवचाडवची करत किंवा लोकांचा पाय ओढत ही काही माझी प्रवृत्ती राहिलेली नाही आणि पुढं आता राहण्याची आवश्यकता नाही. त्यामुळं खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये निर्मिती झाल्याच्या नंतर मी पंधरावा सभापती आहे. या पंधरा सभापतीचा इतिहास आहे की बिनविरोध अनेक निवडणुका झाल्या, बिनविरोध अनेक निवडणुका झाल्या, पण ज्या वेळेस उपसभापती नीलमताई गोरे सांगत होत्या की सभापती होयचं बहुमत होयचं बहुमत ज्यावेळेस वाचत होत्या, सत्यजित तांबे उपस्थित होते, त्यावेळेस विरोधी पक्षाच्या बाजूचे लोक उठले आणि ते म्हणले, थांबा, होयचं बहुमत नाही, होयचं एकमत वाचा. हा अहिल्यानगरच्या सुपुत्राचा सन्मान पहिल्यांदा विधान परिषदेमध्ये आपल्याला बघायला मिळाला. काम करण्याची पद्धती, लोकांना सांभाळण्याची हातोटी, निश्चितच या पद्धतीनं काम करत असल्या कारणानं हे सर्व आपण करत राहिलो. आणि म्हणून अण्णा हजारे ज्येष्ठ समाजसेवक या संयोजन समितीने एकत्रितरित्या बोलवलं, ते आले.
आणि अण्णा हजारेंच्या हस्ते सत्कार, पोपटराव पवारांच्या उपस्थितीत सत्कार आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीत सत्कार, हे मी माझं भाग्य समजतो. माझा जर जीवन पट पाहिला तर आम्ही जवळपास सुद्धा नगरला कधी गेलो आलो का नाही मला माहित नाही लहानपणीच्या जीवनामध्ये. पण जे अण्णा हजारेंनी एकदाच का भूमिका घेतली की राज्यातले अनेक मंत्री घरी गेले, राज्यातलं सरकार सुद्धा पडायच्या भूमिकेत आलं. नव्हे तर त्यांनी घेतलेली दिल्लीमधली भूमिका केंद्रातलं सरकार देखील गेलं. असं एक उत्तुंग नेतृत्व आपल्या जिल्ह्याला लाभलेलं आहे. पोपटराव पवार देखील आमचे मित्र आणि सहकारी आहे. मी ज्यावेळेस सरपंच झालो त्यावेळेस म्हणलं सार्वजनिक करतो आज, त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना सांगितलं आमच्या गावातली दारू बंद करायची आणि तुम्ही भाषणाला या. मी सरपंच झालेलो, नव्या उमेदीचा सरपंच. ते म्हणले येतो. जोरात भाषण केलं, दारू कशी वाईट आहे. मला पटलं, जरा जोरातच होतो मी, एक खड्ड्या दारू बंद करून टाकली. पण त्यांनी कानात सांगितलं होतं लय जोरात बंद करू नको. मी म्हणलं आता करून तर टाकली, आता कसं होतंय बघतो चालू. दारू बंद करून टाकली, गावातली दारू बंद केली. परिणाम असा झाला, मला संत गाडगे बाबा पुरस्कार देखील मिळाला मी सरपंच असताना. दारू बंद केली. आजही गावामध्ये विकास केलेला जो आहे, काही झाडं लावले, काही गटर केले, ते वीज केलेली आहे दोन हजार ते दोन हजार पाचच्या दरम्यान. परिणाम असा झाला की मी दोन हजार पाचला माझ्या सहित माझं सगळं पॅनल पडलं. तेव्हापासून कानाला खडा लावलाय मी. जे लोकाला भावेल आणि जे लोकाला चालेल तेवढं प्रामाणिकपणे करायचं. ज्या गावासाठी नोकरी सोडली, ज्या गावाचं नाव माझ्यामुळे तर नाहीच, पण मी एक त्यातला दुवा होतो. राज्य सरकारने अहिल्यादेवींचा जन्म त्या गावचा, परंतु कोणची तरी एक सकारात्मक व्यक्ती त्याला काम करायला मध्यस्थी असावी लागते, तो मी होतो. पण तिथं देखील माझा पराजय झाला. त्यामुळे पराजय झाल्याने मी काही खचून गेलो नाही, पण कार्यकर्ता निराश झाल्याने मात्र मी लय खचलो. त्याच्यामुळे गावाकडे गेलो नाही, वेळेस उशिरा गेलो. आणि म्हणून मी पहिल्यांदा शब्द वापरला की कर्जत जामखेडचा भूमिपुत्र जरी हरला असला तरी अहिल्यानगरचा सुपुत्र राज्यात जिंकला.
दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार हरलेत. दोन नंबरवाले म्हणजे नंबर दोन क्रमांकावर असलेले, आणि अजून तीन चार हजार होते ते तर पराजय झालाच झाला. दोनशे अठ्ठ्याऐंशी मधला एकच आहे मी, पराजय होऊन देखील सर्वोच्च पदावर आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.